औंध पुसेसावळी रस्त्यावर त्रिमली नजीक झालेल्या भीषण अपघातात कॉलेजवयीन एक युवक आणि युवती ठार. स्कूटी आणि छोटा हत्ती यांच्यात झाला अपघात. सविस्तर बातमी पाहू. त्रिमली तालुका खटाव येथे छोटा हत्ती व स्कूटी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात कॉलेजवयीन युवक आणि युवती अशा दोघांचा मृत्यू झाला. या प्रकरणी औंध पोलीस ठाण्यात छोटा हत्ती चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक धोंडीराम वाळवेकर यांनी दिली. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी: घाटमाथ्यानजीक दुपारी 2च्या सुमारास पुसेसावळीकडून घाटमाथ्याकडे निघालेला छोटा हत्ती क्रमांक MH 50 7936 व घाटमाथ्याकडून पुसेसावळी कडेगावकडे निघालेल्या स्कूटी क्रमांक MH 10 5734 यांची जोरदार धडक झाली. या भीषण धडकेत स्कूटीवरील सानिया रामचंद्र भोसले, राहणार खोतवाडी, तालुका मिरज, वय वर्षे 21 व निखिल उत्तम तिकुटे, वयवर्ष 20, राहणार माळशिरस यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी छोटा हत्ती चालक सतीश मारुती भगत, राहणार सातारा, मूळगाव पिंपरद, तालुका फलटण याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रात्री उशिरापर्यंत औंध ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्याचं काम सुरू होते. अपघातात ठार झालेले तरुण आणि तरुणी कडेगाव येथील महाविद्यालयात शिक्षण घेत असल्याचं समजतंय. निखिल तिकुटे यांचे वडील माण तालुक्यात कृषी विभागात कामाला आहेत. त्यांच्या अचानक जाण्याने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सदर घटनेची नोंद औंध पोलीस स्टेशनला झाली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धोंडीराम वाळवेकर करत आहेत. Apala avaj news network, Sandeep Jathar, Gondavale.